आज आपण महाराष्ट्रातील सध्याच्या हवामान परिस्थिती आणि येत्या काही दिवसात पाऊस कसा असेल याबाबत सविस्तर बोलणार आहोत. सध्या कोकणात पाऊस जोरात आहे, पण महाराष्ट्रात मराठवाडा, विदर्भ पाऊस कमी आहे आणि वारेही तीव्र आहेत. तर पाऊस पुन्हा कधी सुरू होईल? चला भारतीय हवामान खात्याच्या I M D, G F S, E C M W F models आणि इतर स्रोतांच्या आधारावर जाणून घेऊया या. तर चला सुरू करूया. आज एकवीस जून दोन हजार पंचवीस आहे आणि महाराष्ट्रात हवामानाची परिस्थिती वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळी आहे. कोकणात सध्या मान्सूनचा जोर आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, मुंबई आणि पालघर येथे मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडतोय, म्हणजेच चौसष्ट पॉईंट पाच ते दोनशे चार मिलीमीटर पाऊस. कमी दाबाचा पट्टा आणि चक्रीवाऱ्यांमुळे ज्याचा वेग तीस ते पंचवीस किलोमीटर प्रति तास आहे, पूरजन्य परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. यामुळे कोकणात येलो अलर्ट जारी करण्यात आले आहे. पण मध्य महाराष्ट्रात म्हणजेच पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूर येथे तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस पडतोय, म्हणजेच सात ते पंधरा मिलीमीटर. घाटमाथ्यावर जोरदार पाऊस आणि तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वारे अपेक्षित आहेत. मराठवाड्यात जसं की बीड, लातूर, धाराशिव आणि औरंगाबाद पाऊस खूपच कमी आहे. उष्ण दमट हवामान आहे. विदर्भात विशेषतः नागपूर आणि अमरावतीत आणि चंद्रपूरमध्ये पूर्व भागात हलका ते मध्यम पाऊस आहे, तर पश्चिम विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस आहे. आता पाहूया येत्या दोन दिवसात म्हणजेच बावीस आणि तेवीस जूनला काय होणार. कोकणात पावसाचा जोर कायम राहणार आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगडमध्ये जोरदार ते अतिमुसळधार पाऊस म्हणजेच चौसष्ट पॉईंट पाच ते दोनशे चार मिलीमीटर पाऊस पडण्याची शक्यता आहे. येलो आणि ऑरेंज अलर्ट कायम आहे. मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा आणि कोल्हापूरच्या घाट परिसरात मध्यम ते जोरदार पाऊस म्हणजेच पंधरा ते चौसष्ट मिलीमीटर पडेल. सोलापूर आणि सांगलीत हलका पाऊस अपेक्षित आहे. येलो अलर्ट येथेही जारी आहे. मराठवाड्यात पाऊस तुरळक ठिकाणी राहील, पण बीड आणि लातूरमध्ये हलका ते मध्यम पाऊस म्हणजे सात ते पंधरा मिलीमीटर पाऊस पडू शकतो. विदर्भात पूर्व भागात जसं की चंद्रपूर आणि गडचिरोलीत मध्यम पाऊस, तर पश्चिम विदर्भात जसं की अमरावती आणि यवतमाळमध्ये तुरळक पाऊस पडेल. बावीस जूनपासून विदर्भात पावसाची थोडी वाढ होण्याची शक्यता आहे. पुढे चोवीस ते सव्वीस जूनच्या काळात काय होणार? कोकणात पावसाचा जोर किंचित कमी होईल, पण मध्यम ते जोरदार पाऊस म्हणजेच पंधरा ते चौसष्ट मिलीमीटर पाऊस कायम राहील. रायगड आणि रत्नागिरीत येलो अलर्ट आहे. मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा आणि कोल्हापूरच्या घाट परिसरात पावसाचा जोर वाढेल. येथे जोरदार पाऊस आणि तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वारे अपेक्षित आहे. सोलापूरमध्ये हलका ते मध्यम पाऊस राहील. मराठवाड्यात पंचवीसपासून पावसात सुधारणा होईल. लातूर आणि धाराशिवमध्ये, औरंगाबादमध्ये मध्यम पाऊस पडेल, तर विजांसह पावसाची शक्यता देखील आहे. विदर्भात विशेष पूर्व भागात पंचवीस जूनपासून जोरदार पाऊस पडेल, म्हणजेच पंधरा ते चौसष्ट मिलीमीटर. नागपूर आणि चंद्रपूरमध्ये पावसाचा जोर वाढेल, तर पश्चिम विदर्भात मध्यम पाऊस अपेक्षित आहे. जूनच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजेच सत्तावीस ते तीस जूनचा सविस्तर अंदाज पाहूया. या काळात महाराष्ट्रात मान्सून पूर्णपणे सक्रिय होण्याची शक्यता आहे आणि राज्यभर पावसाचा जोर वाढेल. कोकणात मध्यम ते जोरदार पाऊस म्हणजेच पंधरा ते चौसष्ट मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्गात आणि रायगडमध्ये नियमित पावसाचे सरी येतील, पण अतिमुसळधार पावसाची शक्यता कमी होईल. येलो अलर्ट या भागात आहेत. मध्य महाराष्ट्रात विशेषतः पुणे, सातारा आणि कोल्हापूरच्या घाट परिसरात जोरदार पाऊस पडेल. काही ठिकाणी चौसष्ट मिलीमीटरपर्यंत पाऊस नोंदवला जाऊ शकतो. सांगली आणि सोलापूरमध्ये मध्यम पाऊस म्हणजेच सात ते पंधरा मिलीमीटर अपेक्षित आहे, ज्यामुळे शेतीसाठी अनुकूल वातावरण तयार होईल. मराठवाड्यात मान्सूनचा जोर या काळात लक्षणीय वाढेल. औरंगाबाद, जालना, बीड आणि लातूरमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस म्हणजेच पंधरा ते चौसष्ट मिलीमीटर पाऊस पडण्याची शक्यता आहे. विजांचा कडकडाट, वादळी वारे ज्यांचा वेग तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास असेल. विदर्भातही पावसाचा जोर वाढेल. पूर्व विदर्भात जसे की नागपूर, चंद्रपूर आणि गडचिरोली तसेच पश्चिम विदर्भात जसे की अमरावती, यवतमाळ जोरदार पाऊस पडेल. हवामान मॉडेल्सनुसार या काळात बंगालच्या खाडीतील कमी दाबाचा पट्टा असेल. अरबी समुद्रातील अनुकूल परिस्थितीमुळे पावसाला पोषक वातावरण असेल. पंजाब डख यांच्या पारंपरिक अंदाजानुसार सत्तावीस ते तीस जून या काळात पेरणीसाठी अत्यंत योग्य काळ असेल आणि पाऊस संपूर्ण राज्य समान रीतीने पडेल. एकंदरीत कोकणात सध्या पाऊस जोरात आहे आणि तो तेवीस जूनपर्यंत कायम राहील. मध्य महाराष्ट्रात बावीस ते चोवीस जूनपासून पावसात वाढ होईल, तर मराठवाडा आणि विदर्भात पंचवीस सव्वीस जूननंतर मान्सून पूर्णपणे सक्रिय होईल. जूनच्या शेवटच्या आठवड्यात राज्यभर पावसाचा जोर वाढेल. तर हा होता पावसात महाराष्ट्रातील पावसाचा सविस्तर अंदाज. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.